थंडीच्या दिवसांमध्ये कंबरदुखी, सांधेदुखी तसेच शरीराला भरपूर अशी ऊर्जा देणारे औषधी गुणधर्मांनी युक्त असे हिवाळा स्पेशल डिंक मेथीचे लाडू सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे आपण बघणार आहोत. नमस्कार, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये मी अयोध्या आपले मनपूर्वक स्वागत करते. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता डिंक मेथीच्या लाडूंसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊ. इथे मी एक किलो दळलेलं बारीक खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही किसलेलं खोबरं वापरू शकता. पाऊण किलो गूळ पावडर घेतलेली आहे. तसेच मी इथे पाऊण किलो दळलेली खारीक पावडर ही घेतलेली आहे. तुम्ही खारीक ही भाजून मिक्सरमध्ये बारीक करूनही वापरू शकता. आता इथे मी एक वाटी बारीक गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. काजूचे तुकडे हे अर्धी वाटी घेतलेले आहे. तसेच अर्धी वाटी बदामाचे तुकडे, पाव वाटी मेथी दाणा घेतलेला आहे. तसेच पाव वाटी पिस्त्याचे काप घेतले आहे. एक वाटी डिंक आणि एक छोटी वाटी खरबुजाची बी आणि सुंठ पावडरही घेतलेली आहे. पहिल्यांदा आता इथे गॅसवर गरम पॅनमध्ये मी मेथी दाणे हे टाकून घेतले आहेत. मेथी ही आपल्याला खूप जास्त इथे भाजायची नाहीये, हलकीशी आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे. मेथी जर जास्त भाजली तर ती कडू होऊ शकते. मेथी आपली भाजली ती आता आपण एका प्लेटमध्ये काढून ही थंड करून घेणार आहोत. तर बघा, आता दहा पंधरा मिनिटं झाले आहे, मेथी ही आपली छान थंड झाली आहे. ती आता आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायची आहे आणि ही मेथी आपल्याला मिक्सरमध्ये बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर बघा, मेथी ही आपली अशा प्रकारे वाटून झालेली आहे. आता ही मेथी आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आता ह्या मे-, मेथीमध्ये आपल्याला साजूक तूप हे घालून घ्यायचं आहे. तर बघा, इथे साजूक तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर मेथी आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि हे आपल्याला किमान दोन तास तरी तुपामध्ये छान अशी भिजवून घ्यायची आहे. आता इथे गॅसवर एक कढई मी गरम व्हायला ठेवली होती. आता यामध्ये आपल्याला खोबरं हे टाकून घ्यायचं आहे. इथं खोबरं हे आपल्याला लालसर सोनेरी रंग बदलेपर्यंत मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. खोबरं जर आपलं छान भाजलं गेलं नाही आणि ते कच्चं राहिलं तर ते लाडूंमध्ये काही दिवसानंतर खराब लागू शकतं. त्यामुळं खोबरं हे वेळ घेऊन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी दोन बॅचमध्ये खोबरं हे छान असं भाजून घेणार आहे. तर बघा, खोबऱ्याचा रंग बदलला. आता आपण हे खोबरं मोठ्या एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर खोबरं आपलं आता भाजून झालेलं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर आता त्याच कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलंय. आता इथे खारीक पावडर ही आपल्याला तुपामध्ये खरपूस अशी रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे मी खारीक पावडर वापरलेली आहे. तुम्ही खारीकचे तुकडे करून ते भाजून व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून तीही पावडर वापरू शकता.
तर आपल्याला खारीक ही आता खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर खारीक ही इथे मी दोन बॅचेसमध्ये भाजून घेणार आहे. तर आता खारीक ही आपल्याला लालसर सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर बघा इथे खारकेचा रंग बदलला आहे आणि खारीक आपली छान अशी खरपूस भाजून झालेली आहे. आता ही खारीक आपल्याला खोबऱ्यासोबतच एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने दुसरी ही बॅच मी खो खारकेची भाजून घेणार आहे. तर बघा आता खारीक आणि खोबरं हे आपण थंड व्हायला ठेवलंय. आता त्याच कढईमध्ये परत मी दोन चमचे साजूक तूप घालून घेतलंय. आता याच्यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ हे टाकून घ्यायचं आहे. आता हे गव्हाचं पीठही आपल्याला तुपामध्ये लालसर छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला गरज जर वाटली तर यामध्ये परत थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे गव्हाचं पीठ हे भाजून घ्यायचं आहे. तर गव्हाच्या पिठामुळे आपल्या लाडूंना छान अशी बाइंडिंग येते व लाडू पण गव्हाच्या पिठामुळे चवीला छान असे लागतात. आता इथे पीठ हे आपलं भाजून झालं आहे आणि त्याचा रंगही आता बदललेला आहे. आता हे पीठही आपल्याला खारीक आणि खोबऱ्यासोबत थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता कढई आपण स्वच्छ करून घेतली. आता त्यात परत आपण साजूक तूप हे टाकून घेणार आहोत. आता या तुपामध्ये आपल्याला ड्राय फ्रूट्स हे भाजून घ्यायचे आहे. इथे मी अर्धी वाटी काजूचे काप, अर्धी वाटी बदामाचे काप आणि पाव वाटी पिस्त्याचे काप हे तुपामध्ये टाकून घेतले. आता यात छोटी अर्धी वाटी मी खरबुजाचे बी टाकून घेतले. इथे ड्रायफ्रूट्स हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही वापरू शकतात. इथे तुम्ही मनुका किंवा अक्रोड वगैरे तेही वापरू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपामध्ये छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स हे आता आपले भाजून झाले आहे, ते आपण काढून घेतले. आता कढईमध्ये गरम तुपामध्ये आपल्याला डिंक हा तळून घ्यायचा आहे. तर बघा डिंक ह्या इथे मी थोडा थोडा करून आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. तर डिंक हा एक सोबत न घालता मी थोडा थोडा करून तळून घेणार आहे. डिंक हा आपल्याला वेळ घेऊन असा मध्यम आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. डिंक जर कच्चा लाग राहिला तर तो आपल्या लाडूमध्ये खूप कचकच लागतो. तर आता डिंक तळून झालेला आहे. बघा डिंक हा कशा पद्धतीने मी तळून घेतला आहे, तो हाताने असा व्यवस्थित फुटतो. तर आता हा डिंक आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये हा वाटून आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा आता मिक्सरमध्ये मी डिंक टाकून घेतला आहे आणि डिंक हा वाटला आहे. तर बघा कसा हा डिंक असा दरदरीत आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर आता हा डिंक आपला संपूर्ण वाटून आपल्याला जे आपण मिश्रण भाजून ठेवलं होतं त्यात टाकून घेतला. आता डिंक वाटून मिश्रणामध्ये टाकून घेतल्यानंतर गरम कढईमध्ये आपण जी मेथी भिजवून ठेवलेली होती तुपामध्ये ती टाकून घ्यायची आहे. आता ही मेथी आपल्याला मंद आचेवर छान अशी रंग बदलेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर मेथी आपली छान भाजली गेली आहे हे कसं कळणार, तर मेथी भाजल्यानंतर जे तूप आहे ते मेथीवर तरंगलं आहे, त्यामुळे ती मेथी छान अशी भाजली गेली आहे. तर आता ही भाजलेली मेथी आपण त्या मिश्रणात टाकून घेऊ आणि त्याच्यावर आपल्याला सुंठ पावडर ही टाकून घ्यायची आहे. आता मेथी, सुंठ पावडर आणि सर्व भाजलेले पदार्थ हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा आता इथं हे आपल्याला उलटणीच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपण पाऊण वाटी जो गूळ घेतला आहे तो टाकून घेतला आहे. आता या गुळामध्ये आपल्याला अर्धी वाटी हे पाणी घालायचं आहे आणि हा गूळ आपल्याला गॅसवर मंद आचेवर पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. तर लक्षात असू द्या, या गुळाचा आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, तर गूळ आपल्याला फक्त असा व्यवस्थित मिक्स करून विरघळून घ्यायचा आहे. तर बघा आता गूळ हा आपला छान असा मिक्स झालेला आहे आणि विरघळलेला पण आहे. आता हा विरघळलेला गुळाचा पाणी हे आपल्याला भाजलेलं सर्व जे मिश्रण होतं त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. आता गूळ हा आपला गरम आहे, त्यामुळे चमच्याने पहिल्यांदा व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता गूळ हा मिक्स झाला आहे आणि थंडही झालेला आहे. आता हा आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ हाताने मिक्स केल्यानंतर त्याच्या गाठी फोडल्यानंतर याच्यावर दोन मोठे चमचे तुपाचं मोहन हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुपामुळे ह्या लाडूंना छान अशी चव येते. तूप छान मिक्स केल्यानंतर आपल्याला लाडू हे वळून घ्यायचे आहे. लाडूला आपल्याला गार्निशिंगसाठी मनुका हा लावून घ्यायचा आहे. छान असा गोल लाडू हा आपल्याला वळून घ्यायचा आहे. तर बघा आपला डिंक आणि मेथीचा लाडू हा तयार झालेला आहे आणि लाडूचा कलरही खूप छान आलेला आहे. तर बघा अशाच पद्धतीने तुम्ही हे लाडू तयार करू शकता. तर अशाच पद्धतीने सर्व लाडू हे आपल्याला वळून घ्यायचे आहे. तर हिवाळा स्पेशल डिंक मेथीचे लाडू हे आता आपले तयार आहे. धन्यवाद.